नमस्कार प्रेक्षकांनो, मी मनीषा आणि तुम्ही पाहत आहात लोकनेताची आजची टुडेज टॉप स्टोरी. मित्रांनो, रक्षकच ठरलाय भक्षक. बीडच्या लेकीचा आवाज थांबलाय, पण प्रश्न मात्र गगनात घुमतोय. न्याय कोण देणार आहे? बीडच्या मातीने पुन्हा एक लेक गमावली आहे मित्रांनो. डॉक्टर संपदा मुंडे नाव एक कर्तबदार, शिक्षित, संवेदनशील मुलीचं. पण हीच संपदा या समाजाच्या निर्दयी हातांनी आत्महत्येच्या टोकाला नेल्या गेली आहे. मित्रांनो, संपदाचा 9 महिन्यांचा मानसिक छळ, 4 वेळा पोलिसांकडून कथित अत्याचार आणि शेवटी हातावर लिहिलेली सुसाईड नोट, मी जगू शकले नाही, मला न्याय द्या. हा कोणता न्याय मित्रांनो, जिथे पीडितेला दोषी ठरवलं जातंय? हा कोणता समाज मित्रांनो, जिथे एक डॉक्टर मुलगी वाचवा म्हणते, पण तिचं ऐकणारा एकही कान नाहीये. पोलीस ठाण्यात नोंद झाली नाही, वरिष्ठ शांत, प्रशासन बधीर, राजकीय नेते गप्प. लेक बीडची आणि अत्याचारी मात्र सत्ताधारी. हे वास्तव आहे की विनोद मित्रांनो? एक आईचा उजेड गेलाय, एक बापाचा अभिमान संपलाय. या समाजाने तरी काय शिकवलंय? आज संपदा नाहीये, उद्या कदाचित आणखी एखादी संपदा सिस्टमच्या भिंतीवर डोकं आपटत बसेल. आपण विचारायला पाहिजे मित्रांनो, जर रक्षकच खरा भक्षक ठरला तर आपण न्याय कुणाकडे मागायचा? बीडच्या मातीत पुन्हा अन्यायाचा दगड गाडलाय, पण यावेळी शांत राहू नका, कारण प्रत्येक संपदासाठी आवाज उठवला नाही तर उद्या प्रत्येक घरात एक संपदा सापडेल मृत आणि मौन अवस्थेत. एक शिक्षित, हुशार, आत्मविश्वासू मुलगी जिने डॉक्टर होऊन समाजाची सेवा करण्याचं स्वप्न पाहिलं होतं, पण या समाजानेच तिला मृत्यूपर्यंत त्रास दिला. आज संपदा नाहीये, पण तिचा आवाज अजून हवेत घुमतोय. मला न्याय द्या, मला न्याय द्या.
मित्रांनो, सातारा जिल्ह्यातील फलटण उपजिल्हा रुग्णालयात काम करणारी डॉक्टर संपदा मुंडे, तिच्या आयुष्याची कहाणी ही काही दिवसात भयानक कथेत बदलली आहे. 9 महिन्यापासून चाललेला मानसिक छळ, 4 वेळा झालेला कथित अत्याचार, तरीही समाजाकडून कोणाकडून न्याय नाही. ती एकटी झुंजत राहिली. तक्रारी दाखल करण्याचा प्रयत्न केला, पण सिस्टमने दार बंद ठेवले. पोलीस ठाणे म्हटलं तपास चालू आहे. वरिष्ठ अधिकारी म्हटले आपण शांत बसा, आणि संपदा शांत झाली आणि तीही कायमची. त्या दिवशी ती खूप थकलेली होती. ती म्हणाली होती, मी आता सहन करू शकत नाही. आणि काही तासात ती स्वतःच्या हातावर लिहून गेली, मी जगू शकले नाही, मला न्याय द्या, मला न्याय द्या, मला न्याय द्या. ही सुसाईड नोट केवळ शब्द नव्हते, ते एक अंतिम साक्ष होतं, जे सांगत होतं की सिस्टम अपयशी ठरलं आहे. एक प्रश्न सगळ्यांच्या मनात आहे, जर रक्षकच भक्षक बनले तर न्याय मागायचा कुणाकडे? संपदाला ज्यांच्यावर विश्वास होता तेच तिला छळणारे निघाले. ज्यांनी तिचं रक्षण करायला हवं होतं तेच तिच्या वेदनेवर हसत होते. पोलीस यंत्रणा गप्प, आरोग्य विभाग मौन, राजकीय नेते चौकशी होईल असं सांगून पुढे निघून गेली. पण कोणीतरी विचारलं का, एक डॉक्टर मुलगी एवढं एकटं का पाडलंय? आज आपण समाज म्हणून कुठे उभे आहोत? एक लेकीचा मृत्यू झाला आहे आणि आपण काय केलंय? फक्त सोशल मीडियावर भावपूर्ण श्रद्धांजली असं स्टेटस टाकून काही क्षणात विसरून गेलोय. पण तिच्या आई वडिलांना आजपर्यंत एकही रात्र अशी शांत झोप घेतलेली नाहीये. त्या घरात आज प्रत्येक भिंत विचारते, माझी लेक चुकीचं काय वागली, माझ्या लेकीनं असं चुकीचं काय केलं? आपण फक्त पोस्ट टाकत बसायचं का, की या अन्यायाविरुद्ध रस्त्यावर उतरायचं?
जर संपदा आज जिवंत असती तर ती म्हणाली असती, मी हरले नाही, माझं मौन तुम्ही तोडा. प्रत्येक संपदासाठी, प्रत्येक मुलीसाठी, प्रत्येक न्याय शोधणाऱ्या आईसाठी आपण आवाज उठवला पाहिजे मित्रांनो. कारण न्याय केवळ कोर्टात नाही, तो लोकांच्या आवाजात मिळतो. मी फक्त एक केस नाही, ही सिस्टमच्या निकृष्टपणे साक्ष आहे. ज्यावेळी दोषी मोकळा फिरतो आणि निष्पाप मरण पावते, त्यावेळी त्या समाजाला सभ्य म्हणायचं की अधिकारी नाही, सभ्य म्हणायचा अधिकारच उरलेला नाही. संपदा गेली, पण तिने मागे ठेवला एक मोठा प्रश्न, माझं काय चुकलंय? आणि हा प्रश्न प्रत्येक अधिकाऱ्याने, प्रत्येक राजकारण्याने, प्रत्येक